Hello everyone, good morning. तुम्हा सगळ्यांचं माझ्या व्लॉगमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज सकाळी सकाळी व्लॉग स्टार्ट केला आहे. सकाळी लव- लवकर तर नाही म्हणता येणार, साडेसातच्या दरम्यान उठली. अ, त्यानंतर आपले बाथरूमचे कामं, आंघोळ वगैरे सगळं झालं आहे. आता मस्त अ, झाडू पोछा करायचं आहे फक्त, पण आज झाडू मारायची रिस्पॉन्सिबिलिटी प्रीतमने घेतलं आहे, म्हणून मला फक्त पोछाच करायचा आहे. आणि त्याचबरोबर आज नाश्त्याला मस्त अशी इडली करणार आहे, तर तुमच्याशी पण शेअर करते. तसं तर असं काही स्पेशल रेसिपी नाही आहे, सिम्पल आपली इडली जशी असते तशीच, पण प्रीतमला आवडते आणि अव्यूला सुद्धा आवडते, म्हणून म्हटलं आज सॅटर्डे पण आहे तर चला आज इडलीच करूया. आणि त्याचबरोबर आज दिवसभरात काय काय करते ते सुद्धा तुमच्याशी शेअर करते. चला तर असेच कनेक्टेड राहा. काल किराणा आला आहे, सगळंच जे काही आपल्याला लागणाऱ्या गोष्टी आहे तुम्हाला दाखवते थोड्या वेळात. लास्ट टाइम मी सांगितलं होतं की तुमच्याशी पण शेअर करायला जाईल तेव्हा, पण ते काही शक्य नाही झालं. पण काल त्या दादांनीच घरी सामान सगळं आणून दिलं. तर हे असं काहीसं आमचं किराणा असतो, काय काय असतं ते सुद्धा तुम्हाला दाखवते थोड्याच वेळात. इथे आमचं बाळ उठलं आहे आणि आता दिवस मस्त त्याचं खेळणं सुरू आहे. सगळ्यात आवडीचं म्हणजे आमचा बॉल असतो. सकाळी उठल्या उठल्या आम्हाला बॉल लागतो बाबांशी खेळायला. आणि बघा बघा कसं बघतोय आजीला. आजी माझी मदत म्हणून इथे सगळे कपडे वाळू टाकते, कारण मी अव्यूचे कपडे नेहमी हातानेच धुवत असते, म्हणून मी आंघोळ करतानाच त्याची सगळी एक दिवसाआधीचे किंवा जेव्हापर्यंत आंघोळ करते तेव्हापर्यंतचे कपडे सगळे धुवून घेते. आणि मग आजी मला ने रोजच आजकाल वाळू वगैरे घालून देते, हे तिचं काम आहे. आणि thank you so much गमाय, thank you. <laughs> आणि आमचं बाळ असं खेळतोय. चला तुम्हाला सांगते, इथे माझं झाड होतं हे, पण अव्यू यातली माती घ्यायचा आणि खायचा, म्हणून हे झाड इथनं उचलून आता मला इथे ठेवावं लागलंय आणि खालचं अख्खं मला ओपन करावं लागलंय. खूप माझी इच्छा आहे इथे छान असं सगळी झाडं लावायची, इथे सुद्धा असं गॅलरीसारखं करायचं, पण जेव्हापर्यंत हा आता थोडा मोठा होत नाही तेव्हापर्यंत ते शक्यच नाही, कारण हा माती काढतो, खातो वगैरे. त्याचबरोबर मी आज ना काल ॲलोवेराचं झाडसुद्धा शिफ्ट करून घेतलं आहे छोट्या कुंडीतनं मोठ्या कुंडीत, कारण हे झाड ना मोठं झालं आहे आणि मोठं झाल्यामुळे ना ते एका साईडलाच वाकल्या जात होतं, म्हणून मी आता थोडंसं चेंज केलं याचं कुंडी. ही तशी माझ्याकडे रिकामी होती म्हणून मी शिफ्ट करून घेतलं आहे. त्याचबरोबर ही एक माझी तुळशी आहे जी तुम्हाला नेहमी दिसतच असेल. आणि हे मोगऱ्याचं झाड आहे, याला सुद्धा छान असे पानं येत आहेत. बघूया कधीपर्यंत फुलं लागतात. तसं माझ्याकडे तीन तीन तुळशी झाली आहे, ही एक आहे, ही एक आहे, ही एक आहे, पण याचबरोबर यात ना कढीपत्ता सुद्धा आहे. तसं तर मी बाहेरूनच आणते, पण हा छान ग्रो होत होता उन्हामुळे छान, तर म्हणून मी याला आता स्टे कर कंटिन्यू करते, नाहीतर मी याला फेकणार होती, कारण ऑलमोस्ट कितीतरी महिने जसंच्या तसाच होता छोटासा, आता छान ग्रो होतोय. आज तसं ऊन अजिबातच नाही आहे, म्हणजे अशी सगळी सावली सावलीसारखं आहे किंवा असं दमट वातावरणसारखं झालं आहे. जेव्हा ऊन असते ना तेव्हा असं खूप तरतरी असते सगळी कामं करायला, पण आज तसं काही दिसत नाही आहे मला. आणि तसंही बाहेर जायचा पण प्लॅन आहे आमचा. अव्युक्त काय करतोस, इथनं खाली नाही जात आहेत बाळा, इथे कुठे स्टेअर्स आहेत नाही ना. चला घरी, चला आत, चला इडली देते आई. Stand up, stand up.
नेहमी मी गॅलरी क्लीनच ठेवते, म्हणजे झाडू पोछा जसं घरचं असतं तसं बाहेरचंही मी रोजच करून घेते. त्यामुळे अवीला मी इथे सुद्धा मनसोक्त खेळू देते. त्यामुळे इथे आम्ही ठेवू शकत नाही उन्हात, पण माझ्याकडे ना दोन असे विंडोज पण आहेत जिथे मी हे ठेवू शकते झाडं. ते दाखवतेच तुम्हाला, म्हणजे ऑलरेडी तुम्ही बघितलंही असाल. बघा इथे ना जसं तिकडे ऊन येतं ना तसं इकडे सुद्धा आमच्याकडे छानपैकी ऊन येतं. पण इथे आमची एवढी बसायची जागा आहे तर इथे दोन कुंड्या तरी मी ठेवू शकते. जर ते आठ एक दिवसात व्यवस्थित चाललं तर ठीक, नाही तर मग इथे सुद्धा आपण त्याला ठेवू शकतो. मला दोन ते तीन कुंड्या आणि झाडं आणायची आहेत फुलांची, बघूया कधीपर्यंत ते पॉसिबल होतं. जिथे आमची आजी जाईल तिथे आमच्या अवयूला सुद्धा जायचं आहे आणि याला बकेट बरोबर खेळायचं आहे, पाण्याबरोबर खेळायचं आहे आणि जर नाही खेळू दिलं तर असं काहीसं रडायचं आहे. आणि हे रोजचं याचं रुटीन झालंय. आजी जिथे कामं करायला जाईल तिथे याला सुद्धा जायचं. बघा आता आजी आली आणि आजीचा आम्हाला राग आलाय म्हणून आम्ही हे सगळं फेकतोय.
नाही सपा करतो
अवयू ते खाली गेलं की वर परत आणायला त्रास होतो बाळा, खाली जावं लागतं आपल्याला. No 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 असं नाही करू, इथेच खेळ. अरे अव्युक्त का केलं असं तू?
एक तर गेला सर्व फेक.
खाली फेकलं त्यांनी एक. कुठे फेकलं ग?
हे
अवयू नो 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 नको देऊ माय, इथे वर ठेवून दे. काय आहे, काय पाहिजे तुला?
तो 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 तो
थांब. अशी काहीशी आमची कुंडी आहे, पण सध्या ही मी अशीच ठेवते. यात आम्ही सगळे आमचे चिमटे जे आहे ते ठेवू आणि नंतर मग दुपारून मी याला क्लीन करेन व्यवस्थित.
कोणाचा फोन आला?
पण सध्या माय हे असं ठेव आणि याच्यात ना सगळे तुझे हे ठेवत जा चिमटे, नाहीतर तुला काढायला प्रॉब्लेम होईल ना.
अरे
जाऊ दे आता, एक कुठे गेला तर मग याला मी व्यवस्थित धुवून देईल तुला, ते सध्या असू दे. खाली पडला पण कुठे गेला माहिती नाही. दिसत आहे का माय कुठे?
नाही, इकडे गेला
हा तो पडलाय, तो ब तो दिसतोय. हा बघ, हा आहे.
आणि
नाही राहू दे, मी आणीन नंतर. हा आहे, चल ठीक आहे, मी आणते थोड्याने. ही आमच्या अवयूची बसायची जागा आहे आणि तिथे तो मावत नाही अजिबात, तरी सुद्धा इथेच येऊन बसतो कार्ट. चला इडली खायची. ऍपल अवयू, ऍपल ऍपल खाणार ना? ग्रेप्स आणि ऍपल. चला चला ऍपल खायला, चला चला ऍपल मिळणार आ बबूला माझ्या. अवयू ऍपल खाणार आहे. चल चल पटकन कट करते आई. कुठे ऍपल, कुठे ऍपल? तुला माहित आहे इथे ऍपल असते. असे होय ऍपल आहे. देऊ? थांब कट करून देते, थांब. हे अवयूसाठी तीन ग्रेप्स फ्रीजमधनं काढून ठेवले, आता त्याला कट करून देते आणि त्याचबरोबर एक ॲपल सुद्धा कट करून देते. तो बघा रागात आता तिकडे जाऊन बसलाय, म्हणजे त्याला आम्ही प्रेमाने आत बोलवू आणि त्याचा लाड करू म्हणून कधी कधी इकडे असं जाऊन बसत असतो. आणि इथले कपडे सुद्धा फेकतो आमचा अवयव आता, म्हणून सगळ्याच कपड्यांना आम्हाला असे चिमटे लावून ठेवावं लागते की ते इझिली नको खाली पडायला.
चला तर एक ॲपल कट करून देते, त्याचबरोबर त्याला ग्रेप्स पण देते. इडलीसाठी माझं वरण इथे रेडी आहे, म्हणजे त्याला तडका द्यायचा आहे. आणि माझं बॅटर ना आज असं काहीसं छान फर्मंट झालं आहे. काल दुपारहून टाकलं होतं मी, त्यानंतर रात्री वाटून घेतलं होतं आणि आता असं काहीसं छान फर्मंट झालं आहे. थांबा तुम्हाला दाखवते. हे बघा, छान असं जाळी आली याला. आणि असं असलं ना छान फर्मंट झालं की मग ते खूप छान फुगतात पण आपल्या इडल्या. चला तर हे आपण करूया कंटिन्यू, पण आधी ॲपल कट करते. छान धुतले ॲपल. चल अवयू, चल कम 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 कम. आत्ताच मी चटई उचलली. अवयू घे, तू ॲपल एन्जॉय कर. याला व्यवस्थित धुतले अवयू मी. हा चल, one by one. Use your right hand, use your right hand. Yes, Avyu loves apple. थो थो अवयू, थो थो, थोडं थोडं खायचं बाळा. आणि चाव चाव कर. Good bye, I love you Avyu. चला तर बाकीची कामं तर आपली होतच राहील, पण सर्वात आधी मी छान अशी पूजा करून घेते. देवाची पूजा झाली आणि त्याचबरोबर मग तुळशीत पाणी घालायचं आणि तुळशीला सुद्धा दिवा लावायचा आणि अगरबत्ती लावायचं, हे आपलं रोजचं काम असते. पण इथे भरपूर वारा असतो, त्यामुळे मी नेहमी अगरबत्तीच लावत असते, दिवा वगैरे मी काही लावत नाही. चला तर आता इडली बनवायची तयारी करूया. त्यासाठी मी सगळ्यात आधी चिंच थोडी भिजू घातली आहे आणि जसं की मी तुम्हाला दाखवलं होतं की माझं बॅटर सुद्धा रेडी आहे, मस्त फ्लफी झालंय. यात थोडं पाणी घालावं लागणार आहे आपल्याला, कारण हे भरपूर असं गाढ आहे. आणि काल ना प्रज्वली आमच्यासाठी दहीपुरी घेऊन आली होती, तर तिची सुद्धा प्लेट आहे, आपल्याला तिला सुद्धा द्यायचं आहे. चला तर पटापट करून घेऊया. माझ्याकडे ना हे इडलीचं पात्र आहे, यात फक्त नऊ इडल्या होतात आणि हे स्टीलचं आहे. पण ना म्हणजे मला हे असं वाटतं की थोडं मोठं घ्यायला हवं होतं. कधी कधी कसं असतं ना, आपल्याकडे जास्ती लोक असतात आणि हे व्हायला वेळ लागते आणि याच्यात फक्त नऊच इडल्या होतात. वरचं पाचचं आहे आणि हे चारचं आहे आणि हे खाली जळतं सुद्धा. मी जेव्हा इंडक्शन वापरायचे ना तेव्हा हे खाली असं जळून जायचं आणि याचं बूड जे आहे थोडं पातळ पण आलंय. बघूया जेवढे दिवस वापरता येईल तेवढे दिवस वापरू, त्यानंतर याला मी रिप्लेस करून घेईल. करतो आहे. त्याचं ही रूम क्लीन करून झाली आहे, आता ह्या रूमला क्लीन करेल, कचरा वगैरे सगळं करून घेईल, त्यानंतर मी पोछा करेल आरामात.
Because अव्यूचे बाबा म्हणजे प्रीतम आता क्लीनिंग करतोय, म्हणजे झाडू मारतोय आणि मी अव्यूला आणि आजीला म्हणते की छोट्या बेडरूममध्ये तुम्ही बसा, पण अव्यूची एवढी दगदग सुरू आहे की त्याला सुद्धा बाहेर यायचं आहे आणि खेळायचं आहे. तुम्हाला दाखवते. तर त्रास देत होता, खाली यायचं बघत होता, म्हणून याला आता मी वर ठेवलंय. त्याचबरोबर त्याला थोडेफार खेळ दिले खेळायला. चला तर आता आपण आपलंही काम करून घेऊ. हे असं छान फर्मंट होतं ना, तर यात इनो वगैरे घालायची अजिबातच गरज पडत नाही. ना माझ्याकडनं खूपदा मिठाचा प्रमाण चुकतोय, खारट होतंय किंवा मीठ कमी होतंय, पण मोस्ट ऑफ टाइम खारट होतंय. I don't know, म्हणजे मी नेहमी तर प्रपोर्शन बरोबर घालते, पण तरी सुद्धा आजकाल माझ्याकडनं ती चुका ती चूक होते आहे, म्हणून मी आज थोडं कमीच मीठ घातलंय. हे लावायचं ना, एक छान बॉटल मीशोवर आली आहे, ती मला ऑर्डर करायची आहे. ॲक्च्युली मला भरपूर साऱ्या माझ्या किचनसाठी गोष्टी ऑर्डर करायच्या आहे, पण मी आता थांबली आहे. त्याचं रिझन काय आहे ते तुम्हाला पुढे सांगेल. पुढे म्हणजे आजच्या ब्लॉगमध्ये I think मी नाही सांगणार, पण तुमच्याशी नक्की शेअर करेल काय चाललंय, का नाही करते मी ऑर्डर. आणि बेसिक गोष्टी आहे, खूप गरजेचे पण नाही आहे आणि नाही केलं ऑर्डर तरी पण नाही चालणार असंही नाही आहे. म्हणजे आहे तर करू शकतो, घेऊ शकतो आपण विकत, असं झालंय. पण मी का नाही करते ते ऑर्डर ते तुम्हाला शायद एक दोन ब्लॉग्स नंतर मी नक्की सांगेल. तोरण ना मी लावून घेतलं होतं, पण हे हवेने निघून गेलंय. मला हे परत लावायचं आहे मेन डोअरच्या बाहेर. खूप सुंदर असं तोरण आहे, मला बघावं लागेल याला कसं चिटकवता येईल आणि हे परत एकदा बाहेर लावून घ्यावं लागेल. प्रीतमला झाडू मारायला खूप वेळ लागतो, पण तो खूप परफेक्ट असं झाडू मारतो. उभा राहा.
चला तर आता प्रीतम किचन म्हणजे क्लीन करून घेते, झाडू मारून घेते, त्यापर्यंत तुम्हाला एक गोष्ट सांगते. ती गोष्ट अशी आहे की you know लाईफमध्ये नेहमीच अप्स अँड डाऊन्स सुरू असतात. तुम्हाला थोडा बाहेरचा वॉल्यूम येत असेल प्लीज त्याला इग्नोर करा. थोडेसे अप्स अँड डाऊन्स असतात आणि त्याच फेजमधनं आम्ही पण जातो असं म्हणायला काही हरकत नाही. आणि ह्या हा जो फेज आहे ना हा सुद्धा आम्ही एन्जॉय करतो आहे. It's okay जर कुठे काहीतरी अप्स अँड डाऊन्स होत आहे लाईफमध्ये, कधी फायनान्शियली होतं, कधी हेल्थवाईज होतं, कधी काय होतं, and that is completely normal. आणि त्याच थोड्याफार गोष्टींमधनं आम्ही चाललो आहे आणि असं वाटतंय की थोडे दिवस नाही का काही गोष्टींवर फुल स्टॉप द्यायचा. एक मिनटं, बाहेरचा खूप आवाज येतोय कारण इथे कन्स्ट्रक्शन सुरू आहे त्यामुळे. तर असं वाटतं की काही गोष्टींना you know थोड्या दिवसांसाठी फुल स्टॉप द्यायचा आणि जे काही गोष्टी ऑर्डर करायच्या आहेत किंवा काय करायचं ते तर होतच राहील, that is normal. आणि मला ना स्पेशली माझ्या किचनला मेकओव्हर करायचं आहे, म्हणजे भरपूर साऱ्या नवीन गोष्टी घ्यायची इच्छा आहे आणि आताच नाही, मला खूप दिवसांची इच्छा आहे. मी असा विचार करते की माझ्या ज्या भरण्या आहेत प्लास्टिकच्या त्या रिप्लेस करू, आणि म्हणजे त्या रिप्लेस नाही पण त्या असतील, पण त्या बॅक म्हणजे जसं की काही गोष्टी आपल्याला नाही लागणार आहे आणि काही दिवसानंतर लागणार आहे तेव्हा आपण ती गोष्ट तेव्हा त्या भरण्या आपल्याला वापरायच्या. पण ज्या डेलीसाठी आहेत जसं की जिरा ठेवायचं, मीठ ठेवायचं, साखर चहापत्ती ठेवायचं, याच्यासाठी मी थोड्याशा काचेच्या वगैरे भरण्या घेऊ असं माझ्या प्लॅनिंगमध्ये आहे आणि मी ते लवकरच घेईल, तुमच्याशी पण शेअर करेल. काही ॲड टू कार्टसुद्धा करून ठेवलं आहे, ते सुद्धा लवकरच म्हणजे ऑर्डर करेल, तुमच्याशी शेअर करेल आणि आपण माझा किचन छान असं मेकओव्हर करू. तिथे थोडेफार मला ना प्लांट्स पण लावायचे आहेत, काही अशा जागा मी डिसाईड करून ठेवल्या जिथे मी एक ते दोन प्लांट्स पण लावेल ज्याने त्याचा आणखी शोभा त्याची वाढेल. मला बल्ब पण चेंज करून घ्यायचा आहे कारण थोडासा काळा असा अंधार पडतो. I think अवयू रडतोय, आधी बघूया त्याला काय झालं. त्याचं असं झालंय ना की मला खेळायचं आहे, तुम्ही मला जाऊ का देत नाही असं त्याचं चाललंय, म्हणून त्याला बाहेर निघायचं आहे. वेट वेट वेट, काय झाई
लाव. झालं का काम आहे तुझं?
काय झालं?
काही आहे गॅसवर आहे.
ए बघ ए बघ, हो हो हो, बोतो बोतो बोतो,
चा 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 शेंबड्या
काय झालं? इथे सांग, इथे सांग, इथे सांग.
एवढी चांगलं आहे.
ए बघ ए बघ अवयू, ए बघ, अरे बापरे काय झालं तुला? ए बघ ना नानू नानू अवयू नानू बघ नानू, काय झालं माझ्या अव्यूला? माझ्या अव्यूला खेळायचंय का? हो म्हण, मा खेळायचंय.
झाडे झाडू
तुम्ही मला का कोंडून ठेवलंय? मला अख्खं घर फेकायचंय, इकडे तिकडे वस्तू फेकायच्या घरभर, मला ते सगळं आवडतं करायला, मला का असं कोंडून तुम्ही ठेवलंय?
तर जा मम्मी उचलत जाते.
हा लिटरली आजीला इतका त्यांनी त्रास दिलाय ना, सगळ्या गोष्टी, कपडे फेकाफाकी, भांडी फेकाफाकी. मी कधी कोणत्या कामात असलं तर आजी सगळं आवरून घेते आणि ह्याच्यामुळे सगळं होते. हा सगळ्या गोष्टी आजकाल घराच्या फेकायला लागलाय आणि मज्जा करतो.
काही नाही, चिमटे फेकले.
हा लिटरली सकाळी सकाळी चिमटे त्याने फेकले, तुम्ही बघितलंच असाल. आणि त्यातला एक चिमटा खाली सुद्धा पडला आहे, खालच्या कंपाऊंडमध्ये पडलाय, तो मला घेऊन यावं लागेल.
त्या दिवशी झाडू नाही झाडू त्या दिवशी.
असं. आणि माहितीये का, असं चुका करतो, फेकाफाकी करतो आणि त्यानंतर हसून देतो. म्हणजे मला कोणी रागवायचं पण नाही, कारण मी हसलो आहे. माझा लाड करा फक्त, असं धग घेऊन बसा आणि खूप पॅम्परिंग करा, नुसतं दिवसभर लाड करा याचं. एवढा एवढा कुचुक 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 झालाय हा. आणि आजकाल खूप बडबड करायला लागले, आम्हाला काहीच कळत नाही. काय बोलतोस रे तू? अवी बोल बोल बोल, हॅलो म्हण सगळ्यांना, हॅलो. आजीलाच खूप त्रास देतो, आजीच्याच मागे मागे पळतो.
ये ये ये
आईजवळ असली की याचं नेहमी नॉर्मल सगळं असते, आणि नसलं की मग त्याचं असते आता मला हे करू द्या. आता त्याला बाहेर जायचं आहे बाबांबरोबर कचरा फेकायसाठी. ये इकडे. अवयूला त्याची फेवरेट भरणी दिसली आहे गुळाची, त्याच्यामुळे त्याचं गिरगिर सुरू आहे. झालं पळा. मी गूळ सुद्धा घालत असते सांबारमध्ये, थोडं गूळ आणि थोडं चिंचाचं पाणी. तर असा अर्धा तुकडा वगैरे मी छोटासा गूळ घालते. आणि हे ना चिंच मी घातलं होतं भिजून, ते घालते पाण्यात. पाहिजे. अवयू ये, नंतर बॉल खेळ.
ये बेटा.
चला या नाश्ता करायला. चल ये, हे घे, माय भरवते तुला, ये ये अवयू. बस, sit down sit down sit down sit down अवयू. ये बात मी मी हे खायचं आहे आपल्याला आता. हे घे,
हम्म हम्म तिच्या हात धरले.
एक घास खा. कशा आहे? अरे फ्रुट्स यात कोणी घालतं का रे? प्रज्वलीकडे चाललो आहे, तिला तिची प्लेट होती तर मी म्हटलं तिला पण इडली देऊन देऊ युहानासाठी, तर ती पण इडली आपली एन्जॉय करेल. चला तर तिला देऊन येऊ. हां, माझाही पोछा आहे. अभियो हवं तुला
काल काऊन फोन होती नाही तू?
कोणी?
हो, गोष्टी फोनवर तू गाण्याचे तरी गोष्ट.
आमच्या अवयूची आंघोळ झाली आहे, छान छान रेडी पण केलं त्याला. आता त्याला हवा आहे फीड, त्यासाठी म्हणून त्याची एवढं रडगाणं इथे सुरू आहे. कितीतरी प्रयत्न करते आम्ही याचं फीड सोडवायचं, पण हे ते काही शक्यच होत नाहीये. चला तर आमच्या सगळ्यांचं मस्त इडली खाऊन झालं आहे. घरची जी बाकी कामं होती ती पण झाली. पोछा माझा राहिला आहे, तो आता मला नाही वाटत होईल किंवा इव्हिनिंगला होईल. मी हळू यासाठी बोलते आहे कारण अवयूला मी जस्ट झोपावलं आहे आणि थोडंफार एडिटिंग होतं ते करून घेतलं आहे. आणि त्याचबरोबर प्रीतमसुद्धा आता झोपला आहे. म्हणजे मला I think अर्धा पाऊण तास वेळ मिळेल, तर तेवढा वेळ माझ्याकडे आहे. तर एवढ्या वेळेत ना मी तुम्हाला दाखवते माझा किराणा. म्हणजे असं आपलं जे नॉर्मल असते घरचं तेच आहे, असं काही वेगळं नाही, पण तरी म्हटलं तुमच्याशी शेअर करते. आणि त्यानंतर किराणा पण रचवून घ्यायचा आहे, ती सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. किराणा रचवणं खरंच कठीण पण वाटतं कधी कधी, कारण मी कोणती वस्तू कुठे ठेवते मला कधी कधी ना आठवतच नाही. म्हणजे आधी आठवायचं, पण जेव्हापासून अवयव झालं ना असं वाटतं की शॉर्ट टर्म मेमरी लॉस झालं आहे. चला तर आता मी ते सगळं करून घेते आणि त्यानंतर तुम्ही असेच कनेक्टेड राहा. त्यानंतर दाखवते की कसं सगळं अरेंज करता येईल. त्यानंतर आज ना आणखी एक प्लॅन झाला आहे, म्हणजे थोड्या वेळापूर्वीच झालं की दगडूशेठ जायचं, पण आता जाता येईल की नाही ते बघावं लागेल, कारण पावसाचा मोसम झाला आहे बाहेर पूर्ण. सकाळी छान वेदर होतं, पण आता असं वाटतंय की पाऊस कधीही येऊ शकतो. सो ते एक बघावं लागेल आपल्याला. त्यानंतर आजी इथे तिचं लुगडं वाळू घालते आहे. आज मी मशीन नाही लावलं आहे, मी मशीन दोन दिवसातून एकदा वगैरे लावत असते, आज मी नाही लावलं आहे. चला तर आता आपण आधी किराणा रचवून घेऊया. ओके, सो ही माझी लिस्ट असते, म्हणजे मी नॉर्मली त्यांना सांगते आणि जेव्हा ते बिलिंग करतात तेव्हा अशी अशी काहीशी एक लिस्ट ते रेडी करतात आणि मी त्यांना जाते आणि माझा ऑर्डर जे काही आहे ते सगळं देऊन देते आणि त्याचबरोबर मी त्यांना पेमेंट पण करून देते. माझं ॲड्रेस, माझा फोन नंबर ते घेऊन घेतात आणि नेहमी ते माझ्या घरीच सगळं सामान पाठवून देतात. म्हणजे यांचं एक असते की दोन हजाराच्या वरपर्यंत गोष्टी झाल्या तरच ते घरी तुम्हाला पाठवतील, अदरवाईज नाही. पण आता माझं कसं हजारपर्यंत, हजार तर नाही पण नेहमी दीड हजाराच्या वरच होतं, तर दीड हजारापर्यंत झालं तरीसुद्धा ते मला पाठवून देतात. त्यांना माहिती आहे माझं एक छोटं बाळ आहे आणि माझ्याने शक्य नाही एवढं सगळं सामान घेऊन जाणं, म्हणून नेहमी ते मला पाठवून देत असतात. चला तर मी आता पटापटा पटापट चेक करून घेते की माझं काय यातलं सामान मिसिंग तर नाही किंवा काही, आणि त्याचबरोबर तुम्ही पण बघा.
ओके, सो असा काहीसा असतो माझा किराणा. यात दोन वस्तू मिसिंग आहे. मिसिंग म्हणजे मी नाही सांगितलं, ते म्हणजे मला एक माचीसचा पुडा सांगायचा होता त्यांना, तर माचीसचा पुडा एक मिसिंग झाला यातला. ते एक मला नंतर घेऊन यावं लागेल. आणि त्याचबरोबर आणखी एक अशी वस्तू आहे जी मिसिंग आहे, मला आता आठवत नाही आहे, पण मगाशी मी ती नोट डाऊन करून ठेवली आहे. ती पण एक वस्तू, अशा दोन वस्तू मला परत घेऊन यावं लागेल. माचीस तर दोन तीन दिवस पुरून जाईल, पण तरीसुद्धा ते आणावं तर लागणारच आहे. आता because of अवयव झोपला आहे, तर आजी म्हणते की ती जे गहू आहेत ती निवडून देईल आणि त्याचबरोबर ज्वारीसुद्धा संपली आहे, तर ज्वारीसुद्धा थोडीशी निवडून घेईल. आणि आज दळणसुद्धा घेऊन यायचं आहे, कारण पीठ संपत आलं आहे. चला तर आता तेव्हापर्यंत हा जो सगळा पसारा मी घातला आहे हा सुद्धा मला रचवून ठेवावा लागणार आहे. त्यात काय असतं ना, मी साखर, तेल आणि मीठ हे वेगळ्या डब्यात ठेवते आणि बाकी सगळं छोट्या गोष्टी वेगळ्या डब्यात ठेवते. काय पाहिजे गं? वाटी पाहिजे. हां, मायला वाटी पाहिजे गहू घ्यायसाठी, ते तिला देते. नको जाऊ अव्यू.
का?
अव्यूसाठी इथे आम्ही डोसा बनवलाय, पण त्याला खायचं नाहीये, त्याला बिस्किट हवंय. मार खाणार आहेस अव्यू तू आता. कम यार, चल घे बित्ती, घे बित्ती, घे पटकन बित्ती.
बित्ती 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 बित्ती.
इथे मी खिचडी बनवली आहे, कारण आज सकाळी सगळ्यांचं जेवण भरपूर झालं होतं आणि त्याचबरोबर आता राजमा होता घरी, राजमा पण गरम करून ठेवले. आता राजमा आणि खिचडी आम्ही खाणार आहे. चला तर आता प्रीतम पण खिचडी एन्जॉय करेल त्याची, त्याला फक्त तूप आणि खिचडीच खायचं होतं.
जेवढं नाही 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 नाही.
थोडंसंच आहे, एवढंच आहे फक्त प्रीतम. अरे थोडंसंच आहे, ते मेल्ट होत आहे. अरे बाबा मेल्ट होत आहे प्रीतम, बघ तरी सही किती घातलं एवढ्या खिचडीसाठी मी, तेवढं तर मी अवयूलाच देते रे छोट्याशा ह्याच्यात. चल खा, काय नाही होत, घे. आईच नाही, तूपच नाही आहे बघ, तूपच नाही आहे. अवयू खिचडी. चला तर आज दुपारचं जेवण आमचं काहीतरी तीन साडेतीनच्या दरम्यान झालं होतं आणि त्यानंतर आम्ही सगळे थोडा वेळ नॅप घेतली आणि इव्हिनिंगच्या वेळेस आजी पण अभ्यास करते आणि त्याचबरोबर नातवाला पण ते अभ्यास शिकवते आहे. आणि आज रात्रीच्या जेवणात मी छान अशी भेंडी बनवली होती आणि त्याचबरोबर खिचडी पण होती दुपारची आणि चपाती, असा काहीसा आजचा रात्रीचा मेन्यू होता. चला तर आपण भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तेव्हापर्यंत तुम्ही आमचे व्हिडिओज बघत राहा आणि जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चला भेटूया लवकरच. Bye guys.